नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. तर माझ्याकडे एक पुस्तक आहे, आपल्या गणपतीची पूजा आपणच करा. तर याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. मी तुम्हाला ती शेअर करते, कारण 26 ऑगस्ट 2025ला मंगळवारी आपल्या सर्व महिलांना हरितालिकेचं प्रभावी असं व्रत करायचं आहे. त्यानंतर 27 ऑगस्टला म्हणजे बुधवारी आपण हे व्रत सोडणार आहोत आणि त्या दिवशी आपल्या सर्वांच्या घरी लाडके गणपती बाप्पा देखील येणार आहे. तर हरितालिकेच्या व्रतामध्ये आपण 16 किंवा 21 प्रकारच्या पत्री शिवलिंगावर वाहत असतो. त्याचबरोबर गणपती पूजनासाठी सुद्धा याच पत्रींचा उपयोग होतो. तर बऱ्याच जणींना या पत्रींची नावं माहिती नाहीयेत, तर मी तुम्हाला एक एक करून सर्व नावं सांगते. आणि गणपती बाप्पांच्या पूजेत जेव्हा आपण या पत्री वाहतो तर मंत्र देखील म्हणले जातात, तेही तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. शक्य झालं तर लिहून घ्या आणि जेव्हा तुम्ही गणपतीची पूजा कराल तर त्यावेळेस तुम्ही एक एक मंत्र म्हणून ते ते पान वाहू शकता. आता बऱ्याच जणी काय म्हणतील की आमच्याकडे काही ही पानं सगळी मिळणार नाहीत, पण तुम्ही जर बाजारात गेला तर तुम्हाला या पानांची जुडीच मिळून जाईल. त्यामुळे त्यातलं तुम्ही एक एक पान काढायचं आणि देवाला वाहायचं. जेव्हा गणपतीची पूजा असेल तेव्हा तुम्ही ती जुडी हातात धरायची आणि हे सर्व मंत्र म्हणायचे शक्य झालं तर, आणि मग ती जुडी तुम्ही देवाला अर्पण करू शकतात, म्हणजे गणपती बाप्पांना वाहू शकतात. तर पहिल्या पानाचं नाव आहे मधुमालती आणि त्याच्या खालचा मंत्र तुम्ही पाहू शकता, ओम सुमुखाय नमः मालतीपत्रम समर्पयामी. तर एक एक मंत्र तुम्ही पाहत जा, मी नावं पण सांगते. दुसऱ्या पानाचं नाव आहे बेलपत्र. तिसरं आहे बोर, म्हणजे जी आपण बोर फळं खातो ना तर त्यांची पानं असतात, ती पण आपण वाहू शकतो. तुळशीच्या पानाचं नाव सुद्धा दिलेलं आहे बघा. बरेच जण विचारतात की तुळस वाहत नाही, तर तुळस हरतालिकेला आणि गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांना देखील वाहायला चालणार आहे. त्यानंतर पुढच्या पानाचं नाव आहे आघाडा. आघाडा सगळ्यांना माहिती आहे, संपूर्ण पावसाळाभर आघाडा वनस्पती जिकडे तिकडे पाहायला मिळते आणि खास करून श्रावणाच्या पूजेत तर आपण याचा वापर केला. कन्हेरी, त्यानंतर अर्जुन सादडा, विष्णुकांता म्हणजे निळी गोकर्ण, त्यानंतर मरवा, जाई, अगस्ती म्हणजे हादगा. हादग्याची फुलं तुम्ही पाहिली असतील, अशा प्रकारची असतात आणि बऱ्याच जणींनी याची भजी देखील खाल्लेली असतील. त्यानंतर पुढच्या पानाचं नाव आहे माका. त्यानंतर दुर्वा म्हणजे हरळ, धोत्रा, शमीपत्र, डोरलीपत्र, त्यानंतर पांढरी रुई, डाळिंबपत्री म्हणजे डाळिंबाची पानं, देवदार, पिंपळ आणि केवडा. तर केवडा देखील महादेवांना इतर वेळेस चालत नाही, पण केवडा असेल किंवा तुळस असेल यांच्या बाबतीत जी काही घटना घडलेली आहे ती त्यांच्या विवाहानंतर घडलेली असावी आणि माता पार्वतीने शिवशंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी हे व्रत केलं होतं. त्यामुळे या दोन्ही पत्री कदाचित हरितालिका आणि गणेश चतुर्थीला चालत असाव्या. बाकी तुम्हाला गणपती बाप्पा बसवायचे असतील तर पूजा कशी करावी याचा सविस्तर व्हिडिओ देखील